उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची येत्या बुधवारी म्हणजे 14 मे रोजी चाचणी करण्यात येणार असून अनधिकृत बांधकाम पाडण्याची कारवाई देखील करण्यात येणार आहे.
उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं एकूण 110 किलोमीटरपैकी शेवटचं केवळ 75 मीटरचं काम शिल्लक आहे. तेही येत्या 2 दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे. तशा स्पष्ट सूचना संबंधितांना दिल्या आहेत. त्यानंतर येत्या बुधवारी जलवाहिनी चाचणीचं काम करण्यात येणार आहे. मोडनिंब येथील हे काम संपलं आहे. शेतकऱ्यांच्या अडथळ्यामुळं अडचण आली होती. आता काम सुरू आहे, असं PALIKA AAYUKTA doctor Sachin Ombase यांनी सांगितलं. सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्यासंदर्भातील 882 कोटींच्या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातील 300 कोटींच्या कामांचा नवा आराखडा तयार करण्यात येत आहे. ती प्रक्रिया सुरू केली आहे. महिनाभरात हा आराखडा तयार होईल. पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. कोणत्या तारखेला किती पाणी येईल, कुठून येईल याचा आढावा यामध्ये घेतला जात आहे. एका विभागात पाणी सोडलं तर दुसऱ्या टप्प्यातील पाणी इतर विभागात जाऊ नये, व्हॉल्व्ह बंद केला की पाणी पुढं जाऊ नये या संदर्भातही नियोजन करण्यात येत आहे. सर्व कनिष्ठ अभियंता या संदर्भात नियोजन करत आहेत. टेंडर झालं आहे. आराखड्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे, असंही PALIKA AAYUKTA doctor Sachin Ombase यांनी सांगितलं.
सोलापूर शहरासाठी जी नवीन जलवाहिनी आहे ते साधारण पुढच्या एक 3 ते 4 दिवसामध्ये काम पूर्ण संपणार आहे. शेवटचं फक्त जवळजवळ साधारणतः 70 ते 75 मीटरचं लेईंगचं काम उर्वरित आहे आणि त्यानंतर साधारणतः नेक्स्ट मंगळवारी किंवा बुधवारी 14 तारखेच्या आसपास त्याचं टेस्टिंग सुरू होईल. आणि इतर जो नवीन आपल्याला जो शासना डिस्ट्रीब्युशनचा जो आराखडा आहे, म्हणजे पाईपलाईन, ESR या संदर्भात जो आराखडा आहे, त्याचं काम आपलं सर्व JE यांच्यामार्फत जे जे आम्हाला एस्टिमेट्स प्राप्त झाले आहेत त्याचं पुन्हा एकदा चेकिंग आणि सर्व बाबी त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत की नाही हे तपासण्याची कारवाई सुरू आहे. आणि साधारणतः एक 2-3 आठवड्यामध्ये त्याच्यामध्ये आवश्यक असलेले काय आवश्यक असल्यास बदल केले जातील आणि त्यानंतर मग शासनाला ते मंजुरीसाठी पाठवण्यात येईल.
महापालिकेतील बोगस बांधकाम परवाना प्रकरणातील 27 जणांची सुनावणी पूर्ण झाली आहे. या सर्व बांधकामधारकांना महापालिकेकडं बांधकाम परवान्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं आवाहन केलं होतं. त्यापैकी केवळ 6 जणांनी ऑनलाईन अर्ज भरले आहेत. या ऑनलाईन अर्जांवर महापालिकेचे कनिष्ठ अभियंता पुढील कार्यवाही करणार आहेत. संबंधित जागेवर प्रत्यक्ष जाऊन पाहणी आणि मोजणी करण्यात येणार आहे. नियमानुसार बांधकाम केलं आहे की नाही याची तपासणी करून फोटोही घेण्यात येतील. नियमानुसार कार्यवाही केली जाईल. नियमानुसार बांधकाम नसल्यास आवश्यकतेनुसार पाडकाम करण्यात येईल. दरम्यान या प्रकरणातील ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरले नाहीत त्यांना येत्या 8 दिवसात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करावी लागेल, अन्यथा पाडकाम करण्यात येईल, अशी नोटीस बजावण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे संबंधितांना संधी दिली जात आहे. संधी देऊनही प्रतिसाद दिला नाही तर पाडकाम करावंच लागणार आहे. ते पाडकाम करावंच लागणार, असंही PALIKA AAYUKTA doctor Sachin Ombase म्हणाले.
बेकायदेशीर बांधकामाच्या संदर्भात आपण हिअरिंग घेतल्या. त्याच्यामध्ये त्या सर्वांना आपण एक पहिल्यांदा सुरुवातीला 27 जे बिल्डिंग होते त्यांना आपण नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना साधारण 7 दिवसाची संधी दिली होती. आणि त्याच्यामध्ये त्यांना असं आवाहन केलं होतं की ते तुमचं जे काही रेग्युलरायझेशन जर करायचं असेल तर ते BPMS पोर्टलवर सादर करावे. परंतु काही जणांनी त्यापैकी केलेलं आहे आणि काही जणांनी केलेलं नाही आहे. तर आम्ही पुन्हा शेवटची संधीसाठी या आठवड्यात पुन्हा आम्ही 7 दिवसाची त्यांना संधी देत आहे आणि जर त्यांनी याला रिस्पॉन्ड केलं नाही तर ते जे इमारत पाडकामासाठी जे जे आदेश आपल्या सेक्शन 53 आणि 54 नुसार आम्ही करत असतो ते आम्ही MRTPच्या कायद्यानुसार ते आम्ही करू.
सोलापूर शहरात रस्त्याच्या कडेला फुटपाथवर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळं वाहतुकीला अडथळा होत आहे. या संदर्भात विचारलं असता रस्त्यावरील वाढतं अतिक्रमण पाहता लवकरच हॉकर्स झोन जाहीर करण्यात येणार आहेत. सोलापूर शहरात सुमारे 6000 पथविक्रेते आहेत. या संदर्भात मागील आठवड्यात बैठक झाली. पथविक्रेता समिती गठीत करण्यात आली आहे. राहिलेले प्रतिनिधीही नेमले आहेत. रस्त्यावर अतिक्रमण वाढू नये यासाठी हॉकर्स झोन करण्यात येणार आहेत. प्रत्येक पथविक्रेत्याला ओळखपत्र दिलं जाईल. 5 बाय 4 फूट इतकी जागा निश्चित केली जाईल. जागा मार्किंग करून जिओ टॅग करण्यात येणार आहे. 2 महिन्यानंतर ही प्रक्रिया पार पाडली जाईल असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. विजापूर रोड परिसरातील बहुचर्चित पनाश टॉवर बांधकाम प्रकरणी चौकशी पूर्ण झाली आहे. पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी ही चौकशी केली आहे. दरम्यान या समितीमध्ये नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांचाही समावेश करण्यात आला आहे. त्यांच्याकडून अहवाल तयार करण्यात येत आहे. लवकरच तो सादर होईल असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. सोलापूर महापालिकेला केंद्र आणि राज्य शासनाकडून विविध प्रकारे अनुदान मिळतं. सोलापूर महापालिकेत त्याचं प्री ऑडिट होतं, मात्र पोस्ट ऑडिट होत नाही. किती अनुदान आलं, किती खर्च झाला, शिल्लक किती या संदर्भात ऑडिट होणं आवश्यक आहे. या संदर्भात विचारलं असता अनुदान जमासाठी फॉर्म 13 तर खर्चासाठी फॉर्म 14 भरण्यात येतो. त्यानुसार मागील वर्षाचं ऑडिट पूर्ण करून घ्यावं अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आयुक्तांनी दिल्या आहेत.